सायंकाळी साडेसहा वाजता nashik Pathardi शिवारातील नांदूर रस्ता भागातील वालदेवी नदीपात्रात गणेश विसर्जनासाठी गेलेल्या पाथर्डी फाटा भागातील म्हाडा कॉलनीमधील ओमकार चंद्रकांत गाडे आणि स्वयं मोरे या दोघा युवकांचा पाण्यात बुडून मृत्यू झालाय. मित्रांसोबत हे दोघे गणेश विसर्जनासाठी गेले होते. नदीपात्रात असलेल्या मोठ्या खड्ड्याचा अंदाज न आल्यानं त्यात हे दोघे पडले. ओमकार केटीएचएम महाविद्यालयात शिक्षण घेत होता, तर स्वयं संदीप फाउंडेशनमध्ये अभियांत्रिकीचं शिक्षण घेत होता. स्वयंचे वडील माजी सैनिक असून त्याला एक बहीण आहे, तर ओमकारचे वडील हे एका खाजगी कंपनीत नोकरीला आहेत. अग्निशमन दलाचे प्रभारी केंद्रप्रमुख लीडिंग फायरमन प्रमोद लहानगे, मुकुंद सोनवणे, मोयुद्दीन शेख, किरण हनवते, इंद्रजित पाटील, केशव सानप, वाहन चालक व्यवहारे, गणेश गायधनी आदींनी घटनास्थळी जाऊन एका तासानंतर या दोघांचे मृतदेह बाहेर काढण्यात यश आलंय. या संदर्भात अधिक माहिती अग्निशमन दलाचे प्रभारी केंद्रप्रमुख लीडिंग फायरमन प्रमोद लहानगे यांनी दिली आहे. वरिष्ठ निरीक्षक अशोक शर्माळे यांच्या मार्गदर्शनाखाली पंचनामा करण्यात आलाय. Nashik Mazha Newsसाठी प्रतिनिधी ललित फुलमाळी, nashik.